मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा कोल्हापूर इचलकरंजी सांगली जिल्हा दौरा. इचलकरंजीत विविध विकास कामांचे लोकार्पण व भूमिपूजन. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस हे सोमवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर, इचलकरंजी व सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून या दौऱ्यात विविध विकास कामांचे लोकार्पण, भूमिपूजन तसेच महत्त्वाच्या कार्यक्रमांना उपस्थिती देणार आहेत. मुख्यमंत्री सचिवालयाकडून याबाबत अधिकृत दौरा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. मुख्यमंत्री फडणवीस हे सकाळी नऊ वाजता मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरून मोटारीने प्रयाण करतील. त्यानंतर नऊ पंचवीस वाजता मुंबई विमानतळावर आगमन होऊन नऊ तीस वाजता विमानाने कोल्हापूरकडे रवाना होतील. सकाळी दहा वीस वाजता कोल्हापूर विमानतळावर त्यांचे आगमन होणार आहे. यानंतर दहा पंचवीस वाजता हेलिकॉप्टरने मुख्यमंत्री इचलकरंजीकडे प्रयाण करतील. सकाळी दहा पस्तीस वाजता इचलकरंजी येथील प्राथमिक विद्या मंदिर व मराठी मीडियम हायस्कूल नारायण मळा परिसरातील हेलिपॅडवर त्यांचे आगमन होईल. त्यानंतर मोटारीने मलाबादे चौक येथे आगमन होणार आहे. इचलकरंजी येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज पूर्णाकृती पुतळा तसेच इचलकरंजी महानगरपालिका अंतर्गत विविध विकास कामांचे लोकार्पण व भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. या कार्यक्रमास मंत्रिमंडळातील मान्यवर, लोकप्रतिनिधी, प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याची शक्यता आहे. या कार्यक्रमानंतर मोटारीने मुख्यमंत्री सांगली येथे होणाऱ्या पुढील कार्यक्रमासाठी रवाना होतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या दौऱ्यामुळे इचलकरंजी विकास कामांना गती मिळणार असून पाणी प्रश्नावर तोडगा महायुतीबद्दल नागरिकांमध्ये उत्सुकता व आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.